हाय फ्रेंड, हा माझा रात्रीचा व्हिडिओ आहे. बघा सगळेजण कसे सुत झोपले झोपलेले आहेत. आमच्या सासूबाई येऊन तर आम- काही फायदाच झाला नाही, कारण त्यांनी त्यांनी जेवण त्यांचा त्यांचा स्वयंपाक बनवला आणि त्यांचे त्यांनी जेवण केलं, सगळं त्यांचं त्यांनीच केलं. हा बघा माझा कॉट, मी इथं कॉटवर झोपलेली होते आणि मिस्टर खाली झोपले, पिऊ पण खाली झोपलेली आहे. तर मी आंघोळ वगैरे करून स्वच्छ सगळं देव देवाचं घर वगैरे पुसून, गॅस पुसून आता दूध बिस्किट खाण्याचे मी तयारीला लागले आहे. कोणीही मला गरम करून दूध दिलेलं नाही किंवा चहा करून दिलं नाही. मी माझ्या स्वतःच्या हाताने नंतर ग्रहण पाळल्यानंतर, वेध पाळल्यानंतर मी स्वतःच्या हाताने हे सगळं गरम केलं आणि आता खायला बसले. आंघोळही मी केली, कारण मिस्टरांनी गरम पाणी मला करून दिलं होतं. आणि पिऊही मला मध्ये मध्ये काय करायची, पाणी स्वतःच्या हाताने मला पाजत असत, छोट्या छोट्या हाताने. तर मजा यायची तिच्या हाताने पाणी प्यायला. मला तोंडात बसत नव्हतं माझ्या, म्हणजे ग्लास पोचत नाही माझ्या तोंडापर्यंत तिला, तरीही ती पाजण्याचा प्रयत्न करत होती. मला एका वेळेसही म्हणजे सासू येऊन काय उपयोगच झाला नाही, एका वेळेससुद्धा पाणी मला दिलं नाही त्यांच्या हाताने सुद्धा. पाजू नका भले, पण द्यायला तरी पाहिजे होतं, पण ते काही त्यांनी केलेले नाही काम. फक्त आल्या होत्या प्रेझेंटी लावायला. आता चहा बिस्किट खात आहे मी. पाठीमाग माझ्या बॅक साईडला अंधार आहे, ग्रहण सुटलेला आहे. आणि त्याच्यानंतर फरशी वगैरे सगळं स्वच्छ करून आंघोळ करून मी हे बिस्किट आणि दूध पित आहे. आणि वेध लागल्यानंतर पाच वाजताही मी ग्लासभर दूध पिलं होतं, तेही माझ्या मिस्टरांनीच दूध गरम करून दिलं होतं. हाय बोलते मी इथं तुम्हाला सगळ्यांना. तर कसा वाटला आजचा व्लॉग तुम्हाला? ग्रहण सुटल्यानंतरचा व्लॉग आहे रात्रीचा. माझ्या जीवाला कसं तरी वाटलं, म्हणजे आई असती तर किती माझ्यासाठी केलं असतं ना, असं वाटलं. एक व्हिडिओ तरी काढावा असं मला माझ्या मनाला वाटलं. तर पुढचा व्हिडिओ मी बघत राहा. तो मी मंदिरात मी तुम्हाला मंदिर दाखवलेलं आहे, महादेवाची पिंड दाखवलेली आहे, दर्शन घेण्यासाठी मी गेलेली आहे. इथे मी चहा बिस्किट संपवत आहे माझे. इथं इथं माझे हात सुजलेले आहेत, टुमटुमीत झालेले आहेत बघा, एकदम स्तब्ध बसल्याने असे हात आणि पायही सुजलेले आहेत. मी पाय दाखवलेले नाहीत, पण हात सुजलेले आहेत हे मी दाखवते आहे तुम्हाला.
आता मी आंघोळ करून आले बघा मंदिरात, कारण मंदिरासमोर आमचं घर आहे. आहे नंदीबैल, त्याला लॉक आहे, ठळकमाईचं मंदिर आहे. वाजलेत पहाटेचे तीन वाजलेत आता. आता मी चहा बिस्किट वगैरे खाल्लं, ग्रहण सुटलं, आंघोळ वगैरे केली, चहा बिस्किट खाल्लं आणि ते बाकीचे सगळे झोपलेले आहेत. आता मी बाहेरचं झाडून काढते आणि पाणी वत टाकते आणि मग मीही झोपते.
तुम्हाला महादेवाचं पिंड दाखवते मी नवीन बसवलेली तुम्हाला. हाय फ्रेंड, तुम्हाला महादेवाची पिंड दाखवते मी. विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, घराजवळ समोरच आहे, त्याच्यामुळं मी आले इथं. आता ह्याला लॉक आहे, नाहीतर मी केली असती साफसफाई मस्तपैकी. ठीक आहे, ग्रहण सुटलं त्याच्यामुळं मी आंघोळ वगैरे केली.